अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरातील आढाव वकील दाम्पत्यांच्या हत्येप्रकरणात आमदार संग्राम जगताप यांचं नाव घेणाऱ्या ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं निवेदनातून करण्यात आली आहे. यूट्यूब चॅनल मार्फत ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी व्हिडिओ मार्फत राहुरी शहरातील आढाव वकील दाम्पत्य यांच्या हत्येच्या प्रकरणात अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचं नाव घेतलं असून यामुळे आमदार संग्राम जगताप यांची बदनामी करण्याचा प्रयत्न चालू असून आजतागायत संबंधित गुन्ह्यात पोलीस तपासात आमदार संग्राम जगताप यांचं कुठेही साधं नाव देखील आलं नाहीये आणि कुठे संबंधही आला नाहीये. त्यांचं नाव घेऊन केवळ तपासाची दिशाभूल करणं, आमदार संग्राम जगताप यांची बदनामी करणं आणि ज्यातून आरोपींनाच फायदा होईल असं दिसून येत असून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे आणि त्यास चुकीची माहिती पोहोचवणाऱ्यावर तात्काळ कठोर कारवाई करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अहमदनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. तर यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे अजिंक्य बोरकर, प्रकाश भागानगरे, प्राध्यापक माणिक विधाते, सुरेश बनसोडे, रेश्मा आठरे, वैभव ढाकणे, अंजली आव्हाड, गजेंद्र भांडवलकर, मयूर बांगरे, मंगेश खताळ, तौसिफ खान, संतोष ढाकणे, मळू गाडळकर, सिद्धांत आढाव, समीर भिंगारदिवे, अमित खामकर, योगिता कुडिया, ऋषी ताठे, सुनीता गुगळे, प्रणव कदम, अयाज सय्यद आदी उपस्थित होते.
ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य यांचं राहुरी या ठिकाणी निर्घृण अशी हत्या करण्यात आली. परंतु ही हत्या झाल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये आपली राजकीय काही पोळी भाजता येईल का अशा पद्धतीचा प्रयत्न काही जण या ठिकाणी या नगर शहरातील राजकीय मंडळी आणि आमदार संग्राम भैयांचे विरोधक करत आहेत. खरं तर त्या गुन्ह्याचा तपास लागला, त्यामधील आरोपी अटक करण्यात आलेले आहेत, त्याच्यामधील आरोपी निष्पन्न झालेले आहेत. परंतु या तपासामध्ये कुठेही आमदार संग्राम भैया जगताप यांचा एक अक्षरही त्याच्यामध्ये सहभाग नाही, कुठल्याही कागदपत्रामध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख नाही. असं असताना देखील या नगरमधून संग्राम भैया जगताप यांची जी मंडळी आहे, विरोधक मंडळी, यांनी चुकीची माहिती निखिल वागळे या पत्रकारांना पाठवली आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने आपल्या यूट्यूब चॅनलवरून त्याचं संभाषण केलं. खरं तर इतक्या मोठ्या पत्रकाराने या गोष्टीची शहानिशा करायला हवी होती. याच्यामध्ये खरं तर त्यांच्या ज्या विश्वासार्हतेवर खऱ्या अर्थाने प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे निखिल वागळेंच्याच, की इतका मोठा असणारा पत्रकार बिगर माहितीच्या आधारे एक लोकप्रतिनिधी आमदार यांच्यावर आरोप करताना त्याची आपण माहिती घेतली पाहिजे. तपासात कुठेही नाव नाही आणि ही जी काही क्लिप व्हायरल होते, खरं तर या क्लिपचा सुद्धा या ठिकाणी शोध घेतला पाहिजे की ही क्लिप बनवलेली आहे, डुप्लिकेट आहे का याचा सुद्धा तपास पोलीस यंत्रणेने करावा. आम्ही या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून याच्या पाठीमागे जे कोणी आमदार संग्राम भैया जगताप यांचे जे विघ्नसंतोषी लोक असतील तर यांची चौकशी करावी आणि त्यांच्यावर कडक अशी कारवाई या ठिकाणी कायदेशीर करण्यात यावी अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी SP साहेबांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशनलाही रीतसर तक्रार दाखल करून गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कोर्टामध्ये देखील या संदर्भातला दावा दाखल करण्यासंदर्भात वकिलांशी चर्चा करून तोही निर्णय घेण्यात येणार आहे. परंतु ज्या पद्धतीने या नगर शहरातील राजकीय मंडळी या सगळ्या गोष्टी करत आहेत तर त्यांचा या ठिकाणी मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
20ला अहमदनगर न्यायालयामध्ये काम करणाऱ्या वकील दाम्पत्याचा राहुरी या भागामध्ये निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे. सदर हत्येचा तपास हे जवळजवळ पोलीस यंत्रणेकडून लागलेला आहे. परंतु अहमदनगर शहरामध्ये माननीय संग्राम काका जगताप यांच्या कामामुळं राजकीय लोकांना खरं तर कावीळ झालेली आहे आणि या काविळीतूनच या दाम्पत्याच्या खुनामागं आमदार साहेबांचा हात आहे अशा प्रकारची क्लिप या राज्यामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या एका पत्रकाराने खरं तर आपल्या यूट्यूबवर टाकलेली आहे. खरं तर ज्या यंत्रणेने, पोलीस यंत्रणेने ज्याचा तपास लावलेला आहे, ज्याच्यामध्ये आरोपीसुद्धा पकडलेले आहेत, आरोपीसुद्धा ती हत्या का केलेली आहे हेही मान्य केलेलं आहे, परंतु त्यानंतर काही दिवसानंतर मात्र या शहरातील काही मंडळीने मात्र त्यामध्ये आमदार साहेबांचा हात आहे अशा प्रकारची कल्पना केलेली आहे आणि हे जे कृत्य केलेले आहे खरं तर ते फार निंदनीय आहे. निश्चितच पोलीस यंत्रणा असेल, राज्य सरकार असेल याचाच निश्चित तडा लागेल, परंतु ज्या ज्या लोकांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये आबरू नुकसानीचा दावा दाखल करण्याचं काम सुद्धा आज या नगर शहरामध्ये आम्ही करणार आहोत. आणि नगरकर जनता ही जाणते आहे नगर शहरामध्ये आमदार साहेब काय काम करत आहेत, लोकांच्या कोणकोणत्या अडचणी या ठिकाणी मिटवण्याचं काम करत आहे, लोकांना कोणकोणत्या प्रकारची सेवा देण्याचं काम करत आहे, हे खरं तर सर्व सामान्य जनतेला आहेत. अशा प्रकारच्या बावड्या उठून अशा प्रकारच्या बातम्या देऊन आमदार साहेबांच्या कामावर कार्यावर कसल्या प्रकारचा परिणाम होणार नाही अशा प्रकारची आम्हाला या ठिकाणी खात्री आहे आणि न्यायदेवता निश्चितच याला योग्य तो न्याय देण्याचं काम या शहरामध्ये निश्चित करेल.
राहुरी तालुक्यामध्ये झालेल्या वकील दाम्पत्याच्या खुनाचा नक्कीच ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी आपल्या पत्रकारितेतून, आपल्या स्टेटमेंटमधून एक त्या गुन्ह्याचं गांभीर्य हे वळवण्याचं काम केलेलं आहे. अहमदनगर शहरामध्ये आमदार संग्राम जगताप यांची वाढती लोकप्रियता आणि त्यांच्या कामाचा आवाका बघता कोणत्याच बाजूने आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही ह्या गोष्टीचा त्यांना पुरेपूर माहिती असल्या कारणाने काही अहमदनगर शहरातील चांड्या चौकटींनी निखिल वागळे यांना चुकीची माहिती देऊन आपल्या लोकप्रियतेच्या माध्यमातून लोकांमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांच्याबद्दल एक गैरसमज निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर आज आम्ही SP साहेबांना सर्व शिष्टमंडळांनी भेट घेऊन त्यांच्याविरुद्ध आबरू नुकसानीचा दावा आणि ज्या कोणी लोकांनी चुकीची माहिती दिलेली आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
congress चे सर्व पदाधिकारी SP ऑफिसमध्ये निवेदन देण्याकरता आलो होतो. गेले कालपासून एक निखिल वागळे नामक व्यक्ती एक पोर्टल चालवतो. त्यांनी कुठल्याही शहरातली किंवा शहरातली गुन्ह्याची तपासणी न करता, अधिकृत माहिती न घेता शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्याबाबत एक गैर स्टेटमेंट, एक चुकीचं स्टेटमेंट त्यांच्या पोर्टल माध्यमातून व्हायरल करण्यात आलं. परंतु त्या सदर व्यक्तींनी संबंधित तपास अधिकारी असतील, CIDकडे तपास वर्ग आहे सदर गुन्ह्याचा, त्याच्याकडे माहिती कुठल्या प्रकारची माहिती न घेता त्यांनी अशा प्रकारचे एक स्टेटमेंट त्यांच्या बाईटमधून देण्यात आलेलं आहे. त्याचा निषेध करण्याकरता व त्याचा तपास करून सर्व दोषींवर कारवाई करण्याकरता आज आम्ही SP साहेबांची सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून भेट घेतली व कायदेशीर मार्ग जो काही असेल, परंतु हा जो काही आरोप केलेला आहे हा आरोप फक्त आणि फक्त इथल्या कोणी बोलते धनीचे लोक आहेत त्यांच्या सांगण्यावरून आज त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे असा आमचा थेट आरोप आहे. त्यांनीसुद्धा सर्व गोष्टीची तपासणी करून आरोप करायला पाहिजे नव्हते, परंतु आज जे काही लोक विघ्नसंतोषी जे लोक असतात, ज्यांनी शहराचं वातावरण दूषित कसं होईल हा हेतू घेऊन दिवस रात्रांचे फिरत असतात, तर त्या लोकांकडून अशा प्रकारचा व्हिडिओ बनवून व्हायरल करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न नगर शहरामध्ये चालू आहे. त्याबाबत आम्ही कायदेशीर मार्गाने SP साहेबांशी भेट घेऊन कायदेशीर मार्गाने संबंधितांवर गुन्हा दाखलही करणार आहे आणि त्याचा तपास करून लवकरात लवकर जनतेसमोर 2 दिवसामध्ये दूध का दूध पाणी का पाणी आम्ही मांडणार आहे.
SP कार्यालयामध्ये आम्ही राष्ट्रवादी congress पक्षाचे सर्व कार्यकर्ते एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचा अर्थात मुद्दा असा होता की एक यूट्यूब चॅनलवरती या शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांच्या विरोधात एक लिंक शेअर केली जात होती. त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला होता निखिल वागळे यांनी की अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यामध्ये जी वकील दाम्पत्यांची हत्या झालेली आहे त्या हत्यामागे आमदार साहेबांच्या कार्यकर्ते आणि आमदार साहेबांच्या टोळी कार्यरत आहे. वास्तविक पाहता या घटनेचा संपूर्ण तपास पूर्ण झालेला आहे. जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक झालेली आहे. अशी परिस्थिती असताना देखील निखिल वागळे हे कुणाच्या हातून सुपारी घेऊन आमदार साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे याचा देखील या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे आणि या घटनेचा सुद्धा या ठिकाणी तपास करण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, या घटनेचा तपास पूर्ण झालेला असताना देखील या घटनेला दिशाभूल करण्याचं काम हे अशा पद्धतीची एक क्लिप व्हायरल करून हे वागळे करत आहे. वास्तविक पाहायला गेलं तर वागळे यांचं अस्तित्व पूर्णपणे संपलेलं आहे. वकील संघटनेच्या पाठीमागे आमदार संग्राम भैया हे पहिल्या दिवसापासून उभे होते. वकील दाम्पत्याची जी हत्या झाली होती ती हत्या निश्चित निंदनीय होती, सगळ्यांना वेदनादायी होती. परंतु या घटनेचं समर्थन ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस या घटनेचं समर्थन जर कोणी करत असेल तर त्याला देखील साथ देण्याचं काम आमदार संग्राम भैया जगताप यांनी केलेलं आहे. पहिली गोष्ट, हे जे वागळे आहेत, हे जे बोलत आहेत, ह्यांचा बोलवता धनी कोण आहे आणि ह्यांना आमदार साहेबांच्या विरोधात कोणी बोलण्यासाठी भाग पाडलेला आहे का? किंवा ही जी यंत्रणा आजपर्यंत कार्यरत आहे, हे जे पोलीस डिपार्टमेंटने आतापर्यंत जो तपास केलेला आहे, या तपासाला दिशाभूल करण्याचं काम हे वागळे करत आहे. निश्चित या ठिकाणी वागळेंना पुढं करून त्यांना आमदार साहेबांच्या नावाची बदनामी करण्याची सुपारी देऊन कोण कोण काम करायला लावत आहे, हा देखील तपास यानंतर आदरणीय एसपींनी करायला पाहिजे. शहरामध्ये कार्यरत असणाऱ्या संपूर्ण पोलीस स्टेशननी याबद्दल पूर्णतः तपास केला पाहिजे, अशी या ठिकाणी आमची मागणी आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.